नमस्कार, Riddhi voice story मध्ये आपलं स्वागत आहे. त्याचं अस्तित्व भाग 4, अंतिम भाग. दुसऱ्या दिवशी दुपारी 12ला जेवण करून निघाले. 4 तासांचा प्रवास करून गावात पोहोचले तेव्हा संध्याकाळचे 4 वाजले होते. गाव बरंच बदललं होतं. नदीच्या वरच्या बाजूने जाणाऱ्या पायवाटांचे रूपांतर पक्क्या रस्त्यात झाले होते. नदीच्या काठावरची हिरवळ अजून तशीच अजूनही टिकून होती. अभिषेकने बाजूला कार पार्क केली आणि ते दोघेही उतरून खाली आले. तेथे बरीच झाडे बहरली होती. त्यात तिथला डवरलेला चाफा उठून दिसत होता. आता तिथे बाक होते. 4चा सुमार होता तरी तिथे जास्त कोणीच नव्हतं. मात्र त्या झाडाखाली एक इसम बसला होता. बहुधा तो बासरी वाजवत असावा. तिचे मंत्रमुग्ध सूर दूरवर पसरले होते. तिने क्षणार्धात त्याला ओळखलं. तो समीर होता. दोघे तिथे पोहोचले. ते त्याच्या मागे पोहोचताच त्याने बासरी वादक थांबवलं. आलीस मनू, ये, तुझीच वाट पाहत होतो. तो उठून मागे वळत म्हणाला. वृद्धत्व त्याच्याही देहावर खुणा दाखवत होतं, पण त्याचं हसणं मुख सारं लपवत होतं. कसं रे, न बघताच ओळखतोस दरवेळी, ती ओघाने बोलून गेली. पण सोबत अभिषेक आहे हे लक्षात येताच ती जरा मागे सरकली. समीर त्यांच्या जवळ आला तेव्हा तिच्या गळ्यातल्या मंगळसूत्रावर त्याने एक कटाक्ष टाकला. हे तिच्या नजरेतून सुटलं नव्हतं. समीर हे अभिषेक, माझे माझे. तिची जीभ वळत नव्हती. ती फार अडखळत होती. तिची अवस्था अभिषेकने ओळखली आणि तोच पुढाकार घेत म्हणाला, मी अभिषेक, मनवाचा पती. मला तुमचे आभार मानायचे आहे. त्या दिवशी जर तुम्ही तिला समजावलं नसतंस तर कदाचित आज आमचा हा यशस्वी संसार झालाच नसता. म्हणून thank you. यावर तो फक्त हसला. तुम्ही बोला, मी आहेच, असं म्हणत अभिषेक जायला वळला तेव्हा त्याच्या हातात एक पुस्तक देत तो म्हणाला, आमचं बोलणं होईपर्यंत हे वाचा, म्हणजे बोर व्हायचं नाही. अभिषेकने हसत ते पुस्तक घेतलं आणि निघून गेला. दोघे बाकावर बसले. अगदी सगळं विसरून पुन्हा दोघे चिरतरुण झाले. ती पुन्हा त्याची राणी आणि तो पुन्हा तिचा राजा झाला होता. हातात हात गुंफून आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवून ती विसावली होती. गप्पा झाल्या आणि तो बासरी वाजवू लागला. कितीतरी दिवसांनी तो तिची आवडती धून वाजवत होता. इकडे अभिषेकने ते पुस्तक उघडलं. त्यात कागद होता. तो उघडून पाहिला. पत्र होतं समीरने अभिषेकसाठी ठेवलेलं. तो वाचू लागला. अभिषेक, नमस्कार. मी समीर. माझ्याबद्दल मनूने तुम्हाला सगळं सांगितलंच असेल. कधी काळी आम्ही सोबत मांडलेली भातुकली सत्यात उतरवण्याची स्वप्न पाहिली होती, पण ते काही होऊ शकलं नाही.
पण तुम्ही माझ्या प्रेमाला सांभाळलं, तिला माझ्यापेक्षा कित्येक पटीने जास्त प्रेम, सुख दिलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. मनूसुद्धा समोरच्या व्यक्तीला प्राणापलीकडे जपते. तिनेही निष्ठेने तुमच्याशी संसार केला. या जन्मी काळजावर दगड ठेवून माझ्या राणीचा हात मी तुमच्या हाती दिला होता, पण पुढच्या जन्मी मात्र माझी मनू फक्त माझी असेल. तोवर तिची काळजी घ्या. येतो. समीर. हे वाचून काहीतरी अनिष्ट घडेल असं वाटून अभिषेक गाडीतून उतरून धावत त्यांच्या जवळ आला. पण तिथे तसं काहीच नव्हतं. त्याला पाहून मनू बावरून समीरपासून दूर झाली. अहो साहेब, थोडा वेळ सुद्धा विरह सहन होत नाही होय? जा जा, तुमच्या बायकोला घेऊन जा. आपल्या शेवटच्या भेटीची वेळ संपली मनू. जा प्रिये, दिल्या घरी तू सुखी राहा. समीर म्हणाला. ते दोघेही भरल्या डोळ्यांनी वळले. तोच मागून त्याचा आवाज आला, पदराआड लपवलेलं मंगळसूत्र घालून जा. तुझा हा जन्म त्याच्या नावे आहे. तिने मागे वळून पाहिलं तेव्हा तो हसत बाकावर लवंडला होता आणि तोंडातून फेस येत होता. ती त्याच्या दिशेने धावणार इतक्याच तो तो होती नव्हती ताकद एकवटून ओरडला, मागे फिर म्हणू, आपल्या भेटीची वेळ संपली. अभिषेक, घेऊन जा तिला, जा लवकर निघा. आजवर त्याचा प्रत्येक शब्द पाळला होता तिने, हा तरी कसा मोडणार होती? ती मागे फिरली. जाता जाता तिच्या कानी शब्द पडले, योग्य वेळी हाकेला धावून आलास मित्रा, तुझे आभार. अभिषेकने तिला गाडीत बसवून पाणी दिलं आणि ती शांत झाली. तशी गाडी तिच्या माहेरच्या घराच्या दिशेने वळली. वहिनी आणि दादा घरीच होते. त्यांचा लेक आणि सुनबाई शेतावर गेले होते. आई देवळात तर आबा गावात फेरफटका मारायला गेले होते. जरा इकडच्या तिकडच्या गप्पा करत सगळे ओसरीवर बसले होते. इतक्या वाड्यावर काम करणारा धोंडू गडी आला. दादा, नाडकर्णींचे समीर दादा गेले जी. हे ऐकून अभिषेक मनवाच्या पोटात धस झालं. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं. त्यांनी तिला शांत राहण्याची खूण केली. अरे केव्हा घडलं हे? कशाने झालं? दादाने त्याला विचारलं. कवा कवा गेले ते काय माहीत नाही जी. तो चाफ्यातला नाग डसला त्यासनी. झाडाखालच्या बाकावर निपचित पडले होते. एवढं सांगून तो आपल्या मार्गाने गेला. अगं ऐकलंस का? मी जाऊन येतो. म्हणू बस तू, आलोच मी. असं म्हणत दादा त्याच्या मागोमाग गेले. रोज त्याच्या बासरीवर डुलणारा नाग नेमका आज कसा त्याला डसला काहीच कळेना. शेवटी सापाची जात ती, वहिनी आत जात जात म्हणाली आणि तिला समीरचे शेवटचे शब्द आठवले. योग्य वेळी हाकेला धावून आलास मित्रा. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.